श्री स्वामी समर्थ वायटी फॅमिली. तर पहा, मी तुम्हाला पहिल्या ब्लॉग्समध्ये मी दाखवलं होतं की आपलं रिअलमध्ये घर कसं होतं, तेव्हा पाया बिया बांधलेला होता, गटच बांधून झालेला होता तेव्हा. आणि आता पहा, आता अर्ध्याला अशा भिंती उभा केलेल्या आहेत त्यांनी. काल आज आलेले होते ते. आता ह्या साईडनी पहा, इकडे एक रूम होणार आहे ना, त्या साईडनी या पहा इथं एक छोटीशी अर्धीशी भिंत आणि इकडच्या साईडने एक अर्धी भिंत बांधलेली आहे. आणि इथं आता ते उद्या बांधणार आहेत ह्या साईडला. तर इकडच्या साईडनी पण अर्धशी बांधलेलं आहे. तर हे ओलं बांधकाम आहे. तर असं वाटत होतं की आज पाऊस येईल, पण पाऊस काय आला नाही. पाऊस जर आला असतं तर मग सगळं ते शिमीट खाली असतं आलं असतं, कारण नवीन बांधकामाला जास्त पाऊस आला तर मग ते वगळून आलं असतं शिमीट. तर काय स्वामींच्या कृपेने काय आज पाऊस आला नाही आणि ते आता वाळलेलं आहे. जरी पाऊस आला तर त्याला काही प्रॉब्लेम होणार नाही, म्हणजे त्याला आला तर त्याला फायदाच होईल. आणि आता त्यांनी काय केलेलं आहे, इथं सगळ्या अशा विटा वगैरे टाकलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना तिकडून आल्यानंतर मग इकडं पटकन इटा घेऊन ते करायला त्यांना. आणि इकडं आता पा घरातून थोडंसं येताना आता इथं पसाराच झालेला आहे. आता घरा घर तरी इकडं आहे ह्या साईडला रूम किचन. आणि इथं पहा आता पसारा पडलेला तुम्हाला दिसत असेल पसारा, तुम्हाला वाटत असेल काय आहे पसारा आहे, पण आता सगळा असं चालू झाल्यामुळे असं पसाराच झालेला आहे. आणि पहा इथं एक ढिगारा घालून ठेवलेला आहे इटांचा, तिकडे एक आहे. आणि पहा तिकडं आमचे करडं वगैरे आरव आणि आरवची आजी बसलेली आहे तिथं पहा. आणि त्यांनी आधी पायऱ्या केलेल्या आहेत, कारण आम्हाला उतरायला जागा नव्हती ना, त्यामुळं मग त्यांनी आधी इथं पायऱ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पहा मोठ्याले पायऱ्या केलेल्या आहेत ह्या साईडला. आणि मग छोट्या पायऱ्या केल्या तर मग पुढं जाऊन प्रॉब्लेम येतो आपल्याला, त्यामुळे आधी त्यांनी आम्हाला पायऱ्या करून दिल्या. जायला जागा नव्हती त्यामुळे मग घसरायला भीती वाटायची खाली. तर काय म्हणतात ना, स्वामींची कृपा असल्यावर काही चिंता करायची गरज नसते. आता झालेलं आहे अर्ध तरी झालेलं आहे आज बांधकाम. आता दोन तीन दिवसामध्ये पुढं सर झाल्यानंतर मग काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि पाय दरवाजे वगैरे आता तिथं चेंज होणारच आहे, त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. अरे फक्त आरव तिकडं बसलेला आहे, तिकडे शेळ्या आता त्याला कोंडून टाकायचं आहे. पावसाचं थोडंसं वातावरण आहेच, तर रात्री तर येईलच बहुतेक पाऊस. आणि आता इकडं ते छोटाले छोटाले करडं ते उड्या मारत होते वल्ल्या बांधकामावर, त्यामुळे आता त्यांना कोंडून टाकायला ते माझे सासूबाई तिकडं बसलेले आता. तिकडं पाहा तुम्ही त्या काय करतात काय माहिती शेळ्याला. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं हे छोटंसं घर, तुम्ही नक्की सांगा. तर आपण मी तुम्हाला आता पुढं गेल्याच्यानंतर म्हणजे तर वरती गेल्याच्यानंतर पण दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नोटिफिकेशन मिळते मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल. आणि I T family तुम्हाला सपोर्ट करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुमचा छ लहान मोठ्यांचा आशीर्वादानेच आता हे होतं आहे असं तरी म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आणि स्वामी आपल्या पाठीशी असल्यावर आपल्याला चिंता करायची काहीच गरज नाही आहे. तर आपले स्वामी महाराज आहेत आपल्या सो सोबत. तर चला, स्वामींची कृपा सगळ्यांवरच राहू देत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करेल. आणि चला आपण भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.